डायरेक्टर झाल्यावर सगळं महाराष्ट्रात जेवढे देव आहेत तेवढं दर्शन घेऊन टाकतात. एक तर काटकसरीनं कारखाना चालवला पाहिजे, त्या कारखान्याच्या कॅपॅसिटी प्रमाणे कामगार असले पाहिजे. उगेच ही माझ्या जवळचं आहे लाव चिटकव, लग्नाचा कुठेतरी बायकोने सांगितलं ते मेवणा आहे चिटकवा चिटकवा तो, कारण उद्याच्याला तुम्ही म्हणाल ते आई थापा मारतो. त्यांनी मला सांगितलं की मागे जे चेअरमन होते त्यांच्या घरी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे अडोतीस लोक कामाला होते, पगार अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये येतो. मित्रांनो, आज माझ्या ताब्यामध्ये अनेक कारखाने आहेत, एक देखील माणूस माझ्या घरामध्ये कारखान्याचा ड्रायव्हर विवर कुणी कामाला नाही. फार बारकाईनं कारखाना चालवावा लागतात. त्याच्यामध्ये काही जण म्हणजे इतकी गाडी फिरवत बसतात, डायरेक्टर झाल्यावर सगळं महाराष्ट्रात जेवढे देव आहेत तेवढं दर्शन घेऊन टाकतात आणि मग महाराष्ट्र संपला की मग पार तिरुपती गाठतात.